सुगंध फुलाचा सुवास येतो मला ग, सुगंध फुलाचा सुवास येतो मला ग. हरीचं भजन कुठं आहे पाहू चला ग, हरीचं भजन कुठं आहे पाहू चला ग. सुगंध फुलाचा सुवास येतो मला ग, सुगंध फुलाचा सुवास येतो मला ग. हरीचं भजन कुठं आहे पाहू चला ग, हरीचं भजन कुठं आहे पाहू चला ग. कोणाच्या घरी चांदी सोनं, माझ्या घरी भजन कीर्तन. कोणाच्या घरी चांदी सोनं, माझ्या घरी भजन कीर्तन. चांदी सोन्याचं मला नाही घेणं देणं ग, चांदी सोन्याचं मला नाही घेणं देणं ग. हरीचं भजन कुठं आहे पाहू चला ग, हरीचं भजन कुठं आहे पाहू चला ग. सुगंध फुलाचा सुवास येतो मला ग, हरीचं भजन कुठं आहे पाहू चला ग, हरीचं भजन कुठं आहे पाहू चला ग. कोणाच्या घरी लेकी सुना, कोणाच्या घरी लेकी सुना, माझ्या घरी मृदंग वीणा, माझ्या घरी मृदंग वीणा. लेकी सुनाचं मला नाही घेणं देणं ग, लेकी सुनाचं मला नाही घेणं देणं ग. हरीचं भजन कुठं आहे पाहू चला ग, हरीचं भजन कुठं आहे पाहू चला ग. सुगंध फुलाचा सुवास येतो मला ग, सुगंध फुलाचा सुवास येतो मला ग. हरीचं भजन कुठं आहे पाहू चला ग, हरीचं भजन कुठं आहे पाहू चला ग. कोणाच्या घरी मुलं बाळ, कोणाच्या घरी मुलं बाळ, माझ्या घरी टाळ, माझ्या घरी टाळ. मुला बाळाचं मला नाही घेणं देणं ग, मुला बाळाचं मला नाही घेणं देणं ग. हरीचं भजन कुठं आहे पाहू चला ग, हरीचं भजन कुठं आहे पाहू चला ग. सुगंध फुलाचा सुवास येतो मला ग, सुगंध फुलाचा सुवास येतो मला ग. हरीचं भजन कुठं आहे पाहू चला ग, हरीचं भजन कुठं आहे पाहू चला ग. कोणाच्या घरी गाई म्हशी, कोणाच्या घरी गाई म्हशी, तू गेले वैकुंठासी, तू का गेले वैकुंठासी? गाई म्हशीच मला नाही घेणं देणं ग, गाई म्हशीच मला नाही घेणं देणं ग. हरीच भजन कुठं आहे पाहू चला ग, हरीच भजन कुठं आहे पाहू चला ग. सुगंध फुलाचा सुवास येतो मला ग, सुगंध फुलाचा सुवास येतो मला ग. हरीच भजन कुठं आहे पाहू चला ग, हरीच भजन कुठं आहे पाहू चला ग.